अध्याय 11वा. भास्करास समाधी दिली. श्री संत गजानन महाराज बाळापूरला बाळकृष्ण बुवांच्या घरी दासनवमीच्या उत्सवास गेले. त्यावेळी बाळापूरला सुकुलाल व बाळकृष्णबुवा रामदासी हे दोघेच महाराजांचे भक्त होते. गजानन महाराजांसोबत भास्कर पाटील, बाळाभाऊ, पीतांबर, गणू आणि दिंडोकार ही भक्तमंडळी त्यावेळी होती. दासनवमीचा उत्सव संपला. पिसाळलेलं कुत्रं येऊन भास्करास चावलं. लोक घाबरले व डॉक्टरला बोलवून आणा म्हणाले. भास्कर म्हणाला, माझा डॉक्टर इथेच आसनावर आहे, मला तिथे न्या. भास्कर पाटलास महाराजांसमोर लोकांनी आणलं. बाळूभाऊने झालेला प्रकार महाराजांना सांगितला. महाराज हसले व म्हणाले, हत्या, वैर आणि ऋण हे कोणासही चुकत नाही. गायीचा द्वाडपणा भास्कराने घालवला. त्या द्वाडपणाने या कुत्र्याच्या रूपाने यास चावा घेतला. तुझं आयुष्य संपलं, तुला जगावं वाटतं का? भास्कर पाटील म्हणाले, महाराज, आपणास जे योग्य वाटेल ते करा. महाराज म्हणाले, जन्म आणि मृत्यू हा फेरा आहे, भोग हा भोगावाच लागतो. तुझी सुटका यातच आहे. म्हणूनच हे कुत्रं बाळापुरास यास चावलं. याचं आयुष्य फक्त 2च महिने उरलं आहे. सर्व मंडळी शेगावास परतली. भास्कर पाटील सर्व भक्तांना एक दिवस जवळ बोलावून म्हणाले, मी आता जाणार. माझी एकच इच्छा आहे, महाराजांचं स्मारक भव्य आणि दिव्य व्हावं. आपण शपथ घ्या व कामास लागा. संत सेवा करा, अनाठाई जाणार नाही, ही माझी शेवटची इच्छा आहे. सर्वांनी ते मान्य केलं. माघवद्य त्रयोदशीला महाराज भास्कर पाटलास म्हणाले, आपण त्र्यंबकेश्वरास जाऊ. शिवरात्र आहे. तिथे ब्रह्मगिरी पर्वतावर गहनीनाथ आहेत. त्यांना औषधीची माहिती आहे. कुत्रे चावल्यावर इलाज होईल. भास्कर म्हणाला, महाराज, मला शेगावीच राहू द्या. आता औषधी वगैरे काही नको. तुमच्या चरणापाशीच मला ठेवा. महाराज काही मंडळींना घेऊन त्र्यंबकेश्वरला गेले. भास्कर पाटील सोबत होते. कुशावर्त तीर्थावर स्नाने केली. त्र्यंबकेश्वराचं दर्शन घेतलं. गंगाद्वाराचे दर्शन घेऊन नीलांबिका देवीचं दर्शन घेतलं आणि नाशिकला आले. काळ्या रामाच्या मंदिरात गोपाळदास महंत होते. पिंपळाचा पार होता. तिथे महाराज व ही मंडळी जाऊन बसली. गोपाळदास महंत आपल्या भक्त मंडळीस म्हणाले, माझा बंधू शेगावाहून आला आहे, त्याचं दर्शन घ्या. माझी भेट म्हणून नारळ त्यांना द्या. शिष्य मंडळींनी हार घालून खडीसाखर व नारळ संत गजानन महाराजांस दिले. गजानन महाराजांनी तो प्रसाद सर्वांना वाटून दिला. भास्कर पाटलास महाराज म्हणाले, माझी बंधूंची भेट झाली. आता नाशिक गावात जाऊ. ते धुमाळ यांच्या घरी गेले. लोकांना दर्शन झालं. काही दिवस तेथे राहून परत शेगावला आले. रामसिंग आडगावाहून महाराजांना भेटण्यास आला. आडगावला येण्यास त्याने महाराजांना विनंती केली. रामनवमीनंतर येऊ असे महाराज त्यास म्हणाले. तो परत गेला आणि पुन्हा रामनवमीच्या आसपास तो शेगावला आला. उत्सव संपल्यावर महाराज आडगावला गेले. तिथे बरेच चमत्कार झाले. एक दिवस भास्कर पाटलास तापलेल्या फुफाट्यात लोळवलं. छातीवर बसून त्यास ताडण केलं. बाळाभाऊने महाराजांना विनवलं, त्याला त्रास होत आहे, सोडा महाराज त्याला. भास्कर पाटील म्हणाले, माझा हा देव आहे, काय वाटेल ते करू द्या, मला आनंद होत आहे. महाराज बिऱ्हाडावर गेले. बाळाभाऊ यास म्हणाले, फक्त 2 दिवस उरले आहेत पंचमीला, तेव्हा हा जाणार आहे. आडगावचा उत्सव झाला. भास्कर पाटलास महाराज म्हणाले, आज तुझं प्रयाण आहे. पद्मासन घालून पूर्वाभिमुख बस, चित्त स्थिर ठेव आणि नामस्मरण कर. भजन हरिनाम गजर चालू होता. हार बुक्का लावा, तुमचा बंधू वैकुंठास जात आहे. मध्यान्हाची वेळ झाली. महाराज हर हर शब्द जोराने म्हणाले. भास्कराचा प्राण निघून गेला. द्वारकेश्वराजवळ देह पालखीत मिरवत नेला. तिथे समाधी देण्यात आली. अन्नदान झालं. 10 दिवस भंडारा झाला. पंक्तीत कावळे फार त्रास देऊ लागले. लोक त्रासले. तेव्हा महाराज म्हणाले, ते प्रसाद घेण्यास येतात, त्यांना हकलू नका, मी त्यांना सांगतो, उद्यापासून येथे येऊ नका. तेव्हापासून तिथे भंडाऱ्यात कावळे येणे बंद झाले. महाराज तेथून शेगावी परतले. एकदा दुष्काळ पडला. शेगावात विहीर खोदण्याचे काम चालू होते. खडक लागला. ती विहीर 2 पुरुष खोल गेली आणि त्यात सुरुंग लावले गेले. एरंडाच्या पुंगळ्या दोरीने आत सोडल्या, पण त्या मध्येच अडल्या. विहिरीत पाणी जमू लागले. मिस्त्री गणू जवाऱ्यास म्हणाले, ते सुरुंग वाया जाईल, तू आत जा. पुंगळ्या सरकवण्यास गणू आत उतरला. एकच पुंगळी सरकवली, ती खाली दारूजवळ गेली व बार झाला. विहिरीत धूर झाला. दुसरी पुंगळी सरकवली आणि बार होणार तितक्यातच गणू एका कपारात घुसला. एक मोठा दगड कपाराच्या तोंडावर बसला. लोक आत डोकावून पाहू लागले. गणू कोणासही दिसेना. तो मेला असावा हे शब्द गणूच्या कानी पडले. तो आतून म्हणाला, मी इथं आहे, मला निघता येत नाही, गोटा आडवा आहे. गणूचे हे बोलणे ऐकून 10-5 लोक खाली उतरले व गणूस वर काढले. वर आल्याबरोबर तो महाराजांच्या दर्शनास पळतच गेला. महाराजांच्या चरणावर डोके ठेवले. महाराज म्हणाले, असं धाडस करत जाऊ नकोस, तुझं विघ्न टळलं. तो म्हणाला, महाराज तुम्हीच मला वाचवलं.
इथे अध्याय 11वा समाप्त होत आहे. या आणि अशाच महाराजांच्या अनेक लीला आपल्याला पुढील अध्यायामध्ये ऐकायच्या आहेत. आजचे हे अध्यायाचे पुष्प मी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आजचा अध्याय संपवते. गणगण गणात बोते.